सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांना रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महात्मा फुले हाऊसिंग सोसायटी येथील विविध समस्याबाबत आंदोलन करण्याचे निवेदन दिले होते. आज आयुक्त यांनी प्रत्यक्ष महात्मा फुले सोसायटीत पाहणी केली आणि नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. रिपब्लिकन पक्षाचे रोजगार आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष अरुण आठवले यांनी रस्ते व गटारी ड्रेनेजचा प्रश्न सोसायटीमध्ये अर्धवट आहे, नागरी सुविधा कोणत्याही उपलब्ध नाहीत हे मनपा आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांनी महात्मा फुले हाऊसिंग सोसायटीतील विविध समस्या जाणून घेतल्या व संबंधित अधिकारी ठेकेदार यांना गटारीचे काम 8 दिवसात चालू करण्याचे आदेश दिले. तसेच नागरी सुविधा पुरवण्याबाबत अधिकाऱ्यांना सांगितले. ड्रेनेजचे काम 2 वर्ष अपूर्ण राहिले आहे, त्या कामासंदर्भात आयुक्त यांनी ठेकेदारास खडे बोल सुनावले. काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. यावेळी नागरिकांनी आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासमोर समस्या मांडल्या. आयुक्तांनी 2 महिन्यात काम पूर्ण करून देतो असे सोसायटीतील रहिवाशांना शब्द दिला. यावेळी सोसायटीमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.